नमस्कार. झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेने आपल्या कथानकामुळे प्रेक्षकांची मने थोड्याच दिवसात जिंकली आहे. या मालिकेत सर्वच पात्र जीव ओतून आपले पात्र अगदी उत्तमरित्या साकारत आहेत. मात्र अशातच या मालिकेतून दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच या मालिकेत अनुष्का आणि दिशाचे सत्य सर्वांसमोर आलेले आहे. अशातच आता या मालिकेतील हरीश या पात्राचे निधन होणार आहे. दिशा आणि अनुष्का या दोघी मिळून हरीशचा जीव घेणार आहेत. हरीश हे पात्र अभिनेता अतिश मोरे याने अगदी उत्तमरित्या साकारले, परंतु काहीच दिवसात त्याला या मालिकेतून आता काढता पाय घ्यावा लागत आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.